नातवंड म्हणजे काय? अहो नातवंड म्हणजे काय तर दुधावरची साई. असं म्हणून टाळी द्यायला तुमचं जातंय काय? दुधापेक्षा साईला अधिक जपायचं, दुधापेक्षा साईला अधिक जपायचं, पण नातवामागे किती हिंडायचं धावायचं. माझंच नाही सांगत, अहो माझंच नाही सांगत, पण सगळ्या आज्यांचं हे असंच झालंय. आणि म्हातारपणी पुन्हा एकदा लेकूरवाळे पण आले. लेकाची बँक सुनेची शाळा, लेकाची बँक सुनेची शाळा, आणि आजीबाई तुम्ही नातवंड सांभाळा, दुधाच्या बाटल्या भरा आणि उकळा, आणि दिवसभर आपला पसारा आवरा. झोपायच्या आणि जेवायच्या वेळी नेमका त्याचा गजर. अहो झोपायच्या आणि जेवायच्या वेळी नेमका त्याचा गजर, उपद्व्याप रोज नेहमी, जरा चुकता नजर. बरं स्वारी आता मोठी झालीये, स्वारी आता मोठी झालीये, नव्या खोड्या करू लागलीये. अहो एकुलत्या एका नातवाचं कौतुक फार, एकुलत्या एका नातवाचं कौतुक आहे फार, पण आजीच्या तिरपिटीला कुठे पारावार. आईनं आणली लेकाला बॅट, अहो आईनं आणली लेकाला बॅट, आणि बॉलिंग करून आजीचीच धरलीये पाठ. बाबांना आणलं कथा रामायण, बाबांनी आणलं कथा रामायण, आणि आजीच करतीये गोष्टींचं पारायण. सतरांदा, अहो सतरांदा रामायण सांगून झालंय, तरी सुद्धा आजी गोष्ट सांग म्हणून शिल्लक राहीलच आहे. अहो परवा तर त्याने कमालच केली, परवा तर त्याने कमालच केली आणि त्या त्राटिकेतल्या गोष्टीची नक्कल किंवा केली. आपण झाला राम, अहो आपण झाला राम आणि आजोबाला केलं लक्ष्मण. आणि मग काय, त्राटिकेसाठी परत आजीलाच आमंत्रण. कथा कीर्तन वाचन लेखन सगळं खुंटीवर. अहो कथा कीर्तन वाचन लेखन सगळं खुंटीवर, आणि फुरसत मुळी नाही बघा तिळभर. नाही झेपत नसेल तर असं किती हो करायचं, अहो झेपत नसेल तर असं किती हो करायचं. आणि दिवसभर आपण करायचं बरं का, दिवसभर आपण करायचं आणि संध्याकाळी मात्र नातवाने आईबाबांना धरायचं. अहो कुठली आजी आणि कुठलं काय, कुठली आजी आणि कुठलं काय, पातळ झालीये दुधावरची साय. नाही तक्रार नाही करत, तक्रार नाही करत, पण उगीच आपलं सांगायचं, इथे दूधच पातळ झालंय तर साईला किती जपायचं. पण एक सांगू, परवा मात्र असं घडलं ना की डोळ्यात अगदी पाणी भरून आलं. दम लागला, खोकला आला आणि श्वासही कोंडला. अहो दम लागला, खोकला आला आणि श्वासही कोंडला, आणि लागलीच माझा नातू डॉक्टर होऊन आला.
इवल्याशा इवल्याशा हातात हात घेऊन म्हणतो कसा, आजी आता कॉटवरनं उतरायचं नाही हा, आणि काहीच काम करायचं नाही, औषध घेतल्याशिवाय तर मुळीच राहायचं नाही, नाहीतर नाहीतर ना तुच्छ करीन. एवढ्याशा हाताचा आधार की ओ मिळाला. अहो एवढ्याशा हाताचा आधार की ओ मिळाला आणि जीव माझा खूप खूप सुखावला. खरंय, तुम्ही म्हणताय तेच खरं. अहो तुम्ही म्हणताय तेच खरं. नातवंड म्हणजे काय तर दुधावरची साय. दूध पातळ झालं तर झालं बरं का, दूध पातळ झालं तर झालं, पण जपायला हवी ना दुधावरची साय, जपायला हवी ना दुधावरची साय, जपायला हवी.